दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आज परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात भ्रष्टाचाराचं कुरण त्यांना नष्ट करण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे जिल्हा अध्यक्ष प्रीतम वाकळे यांनी उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना त्यांनी निवेदन सुद्धा दिलेलं आहे आणि पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना भेटण्यासाठी नवनिर्वाचित विधान परिषदचे आमदार राजेश विटेकर यांनी सुद्धा त्यांना भेट दिलेली आहे आणि ह्या उपोषणाला खूप मोठा त्यांना पाठिंबा मिळत आहे. बरं, भ्रष्टाचार कोणता भ्रष्टाचार झाला तेच त्यांच्या माध्यमातून आपले परभणी जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी अशोक चव्हाण त्यांनी घेतली ही मुलाखत आपण पाहूयात.
सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, दिनांक बावीस, आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा. अ, प्रीतम वाकळे यांनी भ्रष्ट अधिकाऱ्याच्या विरोधात उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तरी त्यांच्या काय काय मागण्या आहेत ते आपण विचारू. दादा, प्रथम तुमचे परिचय.
जय भीम. मी प्रीतम वाकळे, रिपब्लिकन युवा सेना जिल्हाध्यक्ष, परभणी. मी मागील बऱ्याच वर्षापासून, अर्थात मागील दहा वर्षापासून जिंतूर तालुक्यामध्ये विविध विभागामार्फत झालेल्या भ्रष्टाचाराची माहिती अधिकारांतर्गत चौकशी लावून त्यामध्ये माहिती अधिकार कायद्याअंतर्गत जनतेच्या हक्काची तसेच जनतेच्या सोयीचा निधी परस्पर लाटून ज्या ज्या विशिष्ट विभागाच्या अधिकाऱ्यांनी शासकीय निधीमध्ये भ्रष्टाचार केला आहे त्या लोकांना शासन व्हावं या हेतूने जिंतूर तालुक्यातील विविध विभागांच्या चौकशा लावल्या आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम जिं जिंतूर तालुक्यातील मौजे अकोली, तालुका जिंतूर येथील कर्तव्यावर असलेले, मागील दहा वर्षापासून कर्तव्यावर असलेले ग्रामसेवक निलेश बापट यांच्या कार्यकालामध्ये दहा कोटी सात लाख एक हजार चारशे त्र्याहत्तर रुपयाचा शासकीय निधीमधला घोटाळा आहे. त्यांनी कामावर जी दाखवलेली आहेत त्यापैकीची सत्तर टक्के कामं ही केवळ कागदावर असून
हे आर टी आयच्या अधिकाराखाली तुम्ही माहिती टाकताना काही सबळ पुरावे आहेत का तुमच्याकडे?
मी ज्यावेळी माहिती अधिकारामध्ये संबंधित अधिकाऱ्याकडनं माहिती मागवलेली आहे, मी ज्या ज्या मागण्या केलेल्या आहेत जिल्हाधिकारी महोदयांकडं, त्या त्या विशिष्ट विभागाच्या वरिष्ठांकडे मी माहिती अधिकार कायद्याअंतर्गत अगोदर अर्ज केले आणि त्यानंतर अथक प्रयत्नानंतर त्या अधिकाऱ्यांनी मला फार त्रास देऊन देऊन शेवटी माहिती दिली आणि त्यानंतर मी जनतेच्या हक्काच्या निधीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी, जनतेला न्याय मिळावा व भ्रष्ट अधिकाऱ्यांचे बिंब फुटावं या हेतूने आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे माझ्या पक्षाच्या माध्यमातून, माझ्या संघटनेच्या माध्यमातून बसलो आहे.
दर्शक बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.